हा आहे सब्जा Basil seeds. तर याचं झुडूप कसं असतं हे आज आपण पाहणार आहोत. तर या सब्जाचा आपण उन्हाळ्यामध्ये सरबतामध्ये उपयोग करत असतो आणि यापासून आपल्या आरोग्याला काय काय फायदे होतात. तर हे आहे सब्जाचं झाड. तर हे तुळशीच्या झाडाप्रमाणे असतं आणि याला अशाच पद्धतीने मंजुळा येतात आणि मंजुळामध्ये जे बी निघतं तुळशीच्या बियासारखं, तर ते सब्जा म्हणून आपण वापरात आणतो. तर हे एक सुगंधी झाड आहे. तर याचा फायदा आपण पाहूया. सब्जाच्या बियामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे पचन सुधारते आणि पोट फुगणे कमी होते. तर असा हा सब्जा बारीकसा मंजुळामध्ये आपल्याला मिळतो. तर या छोट्याशा आकाराच्या सब्जाच्या बिया वजन कमी करण्यास मदत करतात आणि आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. यामुळे रक्तदाबही नियंत्रित राहतो.